कोयत्याला धार म्हणलं की कुणी लावणारे काही लावतील, काही लावत नाही रे बाबांना. कोयत्याला धार हा एक वाक्प्रचार आहे, हा एक शब्द आहे, ही एक भावना आहे. लगेच पंकजाताई म्हणल्या कोयते घासून ठेवा. अरे ह्याच्यासाठी म्हणले होते कोयते घासून ठेवा, पण तोडायला जाऊ नका, मतदान करून जा. हाय का ह्या लोकांना कोयते म्हणले तरी बाबा हाय का मी गुंड? म्हणजे गुंड गुंडाला गुंड आहे, ते घाबरत नाही कोणा गुंडाला. गुंडाला गुंड आहे, बंडाला बंड आहे. पण गरीब माणसाकडे माझी बघण्याची नजर ती पिलाकडे पक्षाची बघण्याची नजर आहे, तशीच नजर आहे. अंगार उडे आकाशी, चित्त तिचे पिलापाशी, माझं नेहमी चित्त. जरी मी जालन्याची पालकमंत्री, जालन्यावर मी तेवढंच प्रेम करते, एवढंच लोक प्रेम करायचे, तिथे असलं धिंगाण करायचं, सगळीकडे लोक प्रेम करतायत. पण शेवटी ज्या भूमीत माझा जन्म झालाय, जिथून माझं कर्मभूमी आहे, त्याच्याकडे माझं नेहमी बारीक लक्ष असणार आहे. त्यामुळे हे काही असल्या बातम्यांवर तुम्ही जाऊ नका. काही वाईट बातमी आली की लगेच होतोय असं म्हणले. आता काल कोणतरी एक नेता म्हणला मला की ताई साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात, बघा देशपांडे काका, हे देशपांडे हे पण प्रेम करतात ना, काय काय आहे का तसं? ते म्हणे साहेबांना एवढे लोक प्रेम करतात म्हणे की एक त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जर मोजले तर एक पक्ष तयार होईल. त्याला मी उत्तर देताना म्हणलं हो, साहेबांना एवढे लोक प्रेम करतात, त्यांनी मोजले तर एक पक्ष तयार होईल, झालाच आहे ना भाजप. अशा अर्थाने मी बोलले. ज्या पक्षात जीवनाचा प्रत्येक क्षण घातला, ज्या कमळामध्ये शेवटचा विसावा घेतला, त्या माझ्या बापाविषयी मी असं लगेच एका चॅनलला पंकजाताई म्हणले एक पक्ष स्थापन करा. आता मी काय वेडी आहे, त्या चॅनलला पण काही कळत नाही. अरे कसं स्थापन करीन, दिल्लीत मोदी आहे, तिथे देवेंद्रजी, वर सत्ता आहे, खाली सत्ता आहे, मी मंत्री आहे, तर मी कशामुळे करेन? तुम्हाला नसेल कळत पण मला राजकारण कळते ना, माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात आहे ना ते राजकारण. म्हणजे ज्याचा अर्थ तुम्ही घेता ते नाही, राज जे राजाला शोभेल असं काम करणं म्हणजे राजकारण आहे. असं.